राजन रेड्डीयार यांच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी करावी, डी एस देशमुख. चौकशी योग्य न झाल्यास मंत्रालयासमोर आंदोलन करणार. टेंभू उपसा सिंचन योजनेचे तत्कालीन कार्यकारी अभियंता राजन रेड्डीयार यांच्या कार्यकालावधीत झालेल्या भ्रष्ट व नियमबाह्य कामाची चौकशी व्हावी यासाठी पाणी संघर्ष समितीने कार्यकारी संचालक कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणे यांच्याकडे लेखी तक्रार दिली होती. या लेखी तक्रारीनुसार कृष्णा खोरे विकास महामंडळाने कोल्हापूरच्या कार्यकारी अभियंता डी बी शिंदे यांची चौकशी समितीपदी नेमणूक केली आहे. त्यांनी या राजन रेड्डीयार यांच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी सुरू केली आहे. मात्र ही चौकशी सखोल व निपक्षपातीपणे करून संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी. या चौकशी समितीने हा भ्रष्ट कारभाराच्या चौकशीचा नुसता फार्स करू नये. चौकशीत दोषी असल्याचे आढळल्यास संबंधितांवर योग्य ती न्यायभूमिका बजावत कारवाई करावी, अन्यथा तसे न झाल्यास नाईलाजास्तव मुंबई येथील मंत्रालयासमोर पाणी संघर्ष समिती आंदोलन करेल याची दखल चौकशी समितीने घ्यावी, असे पत्रकार परिषदेत पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष डी एस देशमुख यांनी सांगितले. कडेगाव तालुक्यात पाणी संघर्ष समितीने दोन हजार सतरा पासून टेंभू योजनेचे पाणी मिळावे यासाठी विविध आंदोलने केली आहेत. मात्र टेंभू उपसा सिंचन योजनेचे तत्कालीन कार्यकारी अभियंता राजन रेड्डीयार यांनी त्याला कोणताही प्रतिसाद दिला नाही. उलट आंदोलनाची साधी दखलही घेतली नाही. महाराष्ट्र राज्य शासन तीन वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी सक्षम अधिकारी एका ठिकाणी ठेवत नाहीत. एका ठिकाणी न ठेवता दर तीन वर्षांनी त्यांची बदली करतात. मात्र राजन रेड्डीयार हे दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत सुमारे आठ ते नऊ वर्ष टेंभू योजनेचे कार्यकारी अभियंता म्हणून या ठिकाणी कार्यरत होते. ते कोणाच्या वरदहस्ताने राहिले होते याची सखोल चौकशी व्हावी. रेड्डीयार यांनी या कालावधीत सुमारे चार हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेची कामे कोणाच्या आधिपत्याखाली केली या निकृष्ट व दर्जाहीन झालेल्या कामाची सखोल चौकशी करावी. टेंभू योजनेच्या कॅनॉल उत्खननामध्ये निघालेला मुरुम व दगडाची बेकायदेशीर विक्री केली आहे. राजन रेड्डीयार यांच्या कार्यकालातील झालेल्या सर्व कामांची सखोल चौकशी खातेनिहाय करून संबंधित कार्यकारी अभियंता राजन रेड्डीयार यांच्यावर शासन स्तरावरून योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी पाणी संघर्ष समिती कडेगाव यांनी केली आहे. या पत्रकार परिषदेस पाणी संघर्ष समिती अध्यक्ष डी एस देशमुख, संयोजक अभिमन्यू वरुडे, पदाधिकारी संजय तडसरे, शिराज पटेल, शशिकांत रासकर, जीवन करकटे, बजरंग अडसूळ, भाऊसाहेब यादव, विठ्ठल खाडे, संभाजी यादव, प्रवीण करडे, नामदेव रासकर, इम्रान पटेल आदी मान्यवर उपस्थित होते.
पाणी संघर्ष समितीचा राजन रेड्डीयार यांची खातेनिहाय चौकशी, राजन रेड्डीयार यांची खातेनिहाय चौकशी.
संघर्ष समितीचा, पाणी संघर्ष समितीचा.
पाणी संघर्ष समितीचा राजन रेड्डीयार यांची खातेनिहाय चौकशी, राजन रेड्डीयार यांची खातेनिहाय चौकशी झालीच पाहिजे.